तर हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या या आजच्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सर्व? आशा आहे की सर्व ठीक असतील. तर भाव आणि बहिणींनो, दोन दिवस झाले व्हिडिओ अपलोड केला नाही, कारण मला वेळच भेटला नाही व्हिडिओ बनवायला, त्यामुळे व्हिडिओ अपलोड नाही केला. तर चला म्हणलं आज एक व्हिडिओ काढावा, कारण व्हिडिओ काढणं पण माझ्यासाठी महत्त्वाचं झालं आहे ना, आणि सवय लागली त्यामुळे व्हिडिओ काढण्याची इच्छाच होते बरं का. तर आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की असे लोक बरेच आहेत की मला इग्नोर करतायत, मला बोलत नाहीत किंवा माझी कुठली हेल्प करत नाही किंवा मला सोबत जेव जेवत जर असले समोर तर जेव म्हणत नाही किंवा ते. तर आता मला नवीन मोबाईल घ्यायचा होता. ह्याच्यात माझा आवाज पण बघा क्लिअर येत नाही, असं नरडं दाबल्यासारखा आवाज यायला. ह्या ब्लॉग बनवायचं पण अवघड झालेलं आहे माझं, आणि माझ्याकडे एवढी रक्कम नाही आहे मोबाईल घेण्याइतकी. आणि इथले लोक जॉबवरचे पण म्हणतात की जॉबचं काही खरं नाही आहे, मग जॉब गेल्यास मोबाईल कशानं घ्यावा, लेकराचं बघावा का मोबाईल घ्यावं का काय करावं. त्यामुळं मी थांबायला लागले. कसे बसे जसे येईन तसे व्हिडिओ ह्याच्यात काढायला लागले मी. तर नवीन मोबाईल यूज तर प्रॉब्लेमच आहे तुम्हाला पण आणि मला पण. व्हिडिओ बघणाऱ्याला बी प्रॉब्लेम आहे आणि मला पण प्रॉब्लेम आहे, आणि माझी हेल्प करणार तर कोणच नाही आहे, त्यामुळं अवघड आहे फार. मला कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. आणि त्याच्याशिवाय हा मोबाईल मी स्वतः काम करून घेतला होता, हा पण ब्लर होऊन गेला आहे मोबाईल. टेन्शन आलं आहे फार, काय करावं ते कळत नाही आहे. तर भाव आणि बहिणींनो, कुणाचा तरी जीवनात बाईच्या जातीला आधार लागतोच, कारण एकटी बाई पडली ना तिचं आयुष्य राख रांगोळी होऊन जाते. आता लाडकी बहीण योजना निघाली आहे, तर त्याच्यात मी पण सहभागी होणार आहे, मी पण फॉर्म भरणार आहे. मी तर निराधार परित्यक्ती आहे, तर मला तर खूप गरजेचं आहे ते भरणं. मला वेळ भेटत नसल्यामुळं मी भरू शकत नाही. तर खरंच चला काही का असेना आपल्याला कुठंतरी दीड हजार का होईना महिन्याचे कुठंतरी आधार होईल, कोण्यातरी कामाला दुखण्या भाण्याच्या किंवा लेकरांना चप्पल बूट फाटला किंवा घरात किराणा संपला तर त्या कामाला येतील. तर ही आपल्या सगळ्या भगिनीसाठी चांगली गोष्ट आहे. तर सगळे फॉर्म कोण कोण फॉर्म भरला आहे कमेंट करा. मी भरला नाही, मला वेळ नाही म्हणून, तर मी पुढच्या सुट्टीला नक्कीच भरणार आहे. त्यासाठी डॉक्युमेंट्स पण लागतात ना, त्यामुळं मग मला थोडा वेळ द्यावाच लागणार आहे, त्यामुळे मी थांबले. मी पण लाडकी बहीण आहे सगळ्यांची, तर मी पण लाडकी बहीण या योजनेत सहभागी होणार आहे, तर तुम्ही पण व्हा. ओके.
तर भावा आणि बहिणींना तुम्हाला तर माहितीच आहे, मी अनुष्काचं नवीन चॅनल ओपन केलं आहे, पण तिचे व्हिडिओ माझ्याजवळ नसल्यामुळं अपलोड करणार करता येत नाही. पण माझे जोपर्यंत मी तिच्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत मी ब्लॉग अपलोड करत जाईन. त्यामुळे तिच्या पण चॅनलला सपोर्ट करा. तिने तर माझ्यापेक्षा फार छान छान व्हिडिओ बनवणार आहे त्या चॅनलवर, तिच्या आय डीवर स्वतःच्या. तर तिला पण सपोर्ट करा, माझ्या मुलाला पण सपोर्ट करा. त्या बहीण भावंडासाठी मी एक चॅनल ओपन केले. व्हिडिओ बनवायचं म्हणजे मला काय त्याच्यातून पैसे भेटत नाहीत अजून एवढं, अगर काहीच नाही असं वाटत होतं लई पैसे. भावा आणि बहिणींनो, अजून म्हणजे स्वयंपाक काही केला नाही बघा. आता तसंच बसले, तसंच झोपायला लागले. तिकडं हातरून बितरून केलं आहे बघा. आता झोपायची तयारी चालली. भूक नव्हती त्यामुळे स्वयंपाक केला नाही. व्हिडिओ बनवाय गेले ते थकले, स्वयंपाकच करू वाटत नाही. आता तसंच बसले. चला म्हणलं आता एक ब्लॉग बनवावंच. तर भावा आणि बहिणींनो, कसं असते ना माहिती का, आता मी रील्स बनवते ना तर सगळे मला नावं ठेवतायत. मला कोण चांगल्या चांगल्या दृष्टिकोनानं कोणच बघत नाही का आता मी रील्स बनवते. पण का बनवते, कशासाठी बनवते, कोण असे बरेच लोक आहेत की रील्स बनवतात, चांगल्या चांगल्या घरचे पण रील्स बनवतात. पण मलाच का असं आहे की मला लई लोक म्हणजे हे समजतायत. पण मी म्हणते जाऊ दे, ह्या जगात कोणी अमर नाही आहे. नाव ठेवणारे ठेवतात, आपण आपलं काम करत राहायचं, आपण आपलं पुढं चालत राहायचं, या हिशोबाने मी चलते. तर बऱ्याच अशा लेडीज आहेत की मला बोलत नाही, इग्नोर करतायत. मैत्रिणी आहेत, मैत्री करून मला सोडून जात आहेत, इग्नोर करतायत मला. कुठल्या गोष्टीत त्यांचा सपोर्ट नसतो मला. उलटं ते मला वरून गोड बोलतात आणि खाली पाय तोडतात. माझी एक मैत्रीण होती, पुण्याचीच होती. तिनं तिनं माझ्यासोबत एवढा मोठा धोका केला, एवढा मोठा खेळ केला की विचारूच नका तुम्ही. नाही सांगाय, मी तिचा एक व्हिडिओ पण टाकला होता, मैत्रीण अशी तर अशी म्हणून. त्याच टायमाला त्या छिन्नालबाईनं एवढं माझं वाईट करून गेली ना, काय सांगावं, नाही सांगायसारखं तिनं माझ्यासोबत केलं. माझी बदनामी करायचा प्रयत्न केला. माझे व्हिडिओ कोणासोबत पण एडिट करून इकडं तिकडं पाठवले, व्हायरल करण्याची धमकी दिली. इतकं वाईट केलं त्या बाईनं माझ्यासोबत. त्यामुळे मी कोणासोबत मैत्री करायची सोडून दिली. आणि खरंच कोणावर विश्वास ठेवायसारखं राहिलं नाही आजच्या जमान्यात. विश्वास ठेवू बी नका. विश्वास फक्त आपल्या स्वतःवर ठेवा. देव आहे की नाही माहीत नाही, पण स्वतःवर विश्वास ठेवला तरच जीवनात यशस्वी होताल, नाहीतर नाही. जसं आज मी भोगायला लागले, कारण काय आण मला काय तुम्हाला ज्ञान शिकवायचे हे नाही आहे, पण जे अनुभवलं ते सांगायला लागले मी तुम्हाला. जाऊ द्या, तिनं माझं वाटोळं केलं, उद्या देव तिचं करेन. माझ्या नवऱ्याला तिनं काहीतरी फोन लावून चाड्या वगैरे सांगितल्या. माझ्या मोबाईल म्हणजे रात्री मी झोपेत असताना मोबाईल घेतला, तिनं लावला, मला केलं त्याच्या नजरात.
इतकं वाईट करून माझं. आणि नवरा तर तसलाच आहे, दलिंदर मेला पहिल्यापासून. त्याचं तर कौतुक करायसारखंच काही नाही, पण असं करू द्या. जय.